दोन हजार एकोणावीसची विधानसभा आणि त्यानंतर दोन हजार चोवीसची लोकसभा दोन्ही निवडणुकीत पराभव पत्करावा लागल्याने पंकजा मुंडेंचं राजकीय भवितव्य काय, हा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. अशात मुंडेंच्या पराभवानंतर बीडकर देखील नाराज आहेत आणि याची दखल घेणं भाजपाला महत्त्वाचं आहे. त्यामुळे भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचं आता भाजपकडून पुनर्वसन केलं जाणार का, अशा चर्चा आता सुरू झाल्यात. अर्थात पंकजा मुंडे यांना पुनर्वसन म्हणून भाजपकडून राज्यसभेवर पाठवलं जाऊ शकतं का, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय T O D Marathi. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याने त्यांना विधान परिषदेला पाठवलं जाईल असं वाटत होतं, पण ते देखील झालं नाही. त्यानंतर अनेकदा पंकजा मुंडेंना डावलण्यात आल्याचं बोललं गेलं. त्यामुळे वंजारी ओबीसींची नाराजी वाढली, म्हणून त्याचं पुनर्वसन करणं भाजपाला भाग होतं. त्यामुळे त्यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभेची उमेदवारी दिली गेली, त्यातही त्यांना अपयश आलं. त्यामुळेच पंकजा यांचा हा पराभव बीड जिल्ह्यातील मुंडे समर्थकांसाठी मोठा धक्का बसला आणि मुंडेंचा हा पराभव सहन न झाल्याने या निराशेतून बीड जिल्ह्यातील चार मुंडे समर्थक तरुणांनी आत्महत्या केल्या. या घटनानंतर आता पंकजा मुंडे यांना न्याय मिळावा, त्यांचं पुनर्वसन व्हावं यासाठी नगरमधल्या पांढरीपूलमध्ये ओबीसी समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. त्यात समाजामध्ये काही काम नाही अशा लोकांना राज्यसभेवर घेऊन त्यांना मंत्रिपद दिलं जातं असंही बोललं जात होतं. त्याचबरोबर कार्यकर्त्यांकडून पंकजा मुंडे यांच्या पुनर्वसनासाठी बॅनरबाजी देखील केली गेली. बीड लोकसभेत झालेल्या पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवावं अशी मागणी सुरू झाली आणि असं न केल्यास कार्यकर्त्यांची ही नाराजी भाजपाला महागात पडू शकते. भाजपच्या राज्यात राज्यसभेच्या तीन जागा रिक्त आहेत, म्हणजे पियुष गोयल, नारायण राणे आणि उदयनराजे भोसले हे राज्यसभेवरील तिन्ही सदस्य लोकसभेत गेल्याने त्या तिन्ही जागा आता रिक्त झाल्याने आणि बीड लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्याने आता भाजपच्या गोटात त्या दृष्टीने हालचाली सुरू असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात आणि दिल्लीत भाजपच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक झाली. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि त्यांना आता राज्यसभेवर पाठवण्याची हालचाली सुरू झाल्याचं बोलल्या जात आहे. त्यातच आमदार सुरेश धस यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकारांशी संवाद साधताना पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन झालं पाहिजे ही मागणी लावून धरली होती. पंकजा मुंडे या ओबीसींच्या नेत्या आहेत, त्या पराभूत जरी झाल्या तरी त्यांचे राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे असा सूर आता बीडमधून ऐकायला येतोय. याआधी Maharashtra तील जवळपास प्रत्येक राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीवेळी पंकजा मुंडे यांच्या नावाची जोरदार चर्चा व्हायची.
उमेदवारीच्या शर्यतीत त्याच आघाडीवर आहे असं सांगितलं जायचं, पण प्रत्येक वेळी पंकजा मुंडे यांच्या समर्थकांची निराशाच झाली. पण आता Maharashtra त सध्या आरक्षणासाठी ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष सुरू आहे आणि मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक भूमिका घेताना सुद्धा दिसतात. त्यामुळे मराठा समाज हा आगामी निवडणुकीत भाजपपासून दूर जाण्याची शक्यता आहे आणि यामुळे आता भाजपकडून ओबीसी नेत्यांना जवळ घेतलं जात असल्याचं बोलल्या जात आहे. त्यातच पंकजा मुंडे या ओबीसींच्या आक्रमक नेत्या आहे. पंकजा मुंडे भाजपमध्ये नाराज असल्याच्या चर्चा काही दिवसांपासून सुरू होत्याच. त्यात खासदार Pritam Munde यांचं तिकीट कापून पंकजा मुंडेंना यावेळी लोकसभेच्या रिंगणात उतरवलं, पण याही वेळी विधानसभेसारखाच त्यांचा पराभव झाला. त्यामुळे आता त्यांना राज्यसभेवर संधी दिली तर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचा मोठा फायदा होऊ शकतो. त्यामुळे पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवा अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या केंद्रीय नेत्यांना सुद्धा केली आहे अशी चर्चा आहे. त्यामुळे देखील दोन वेळा पंकजा मुंडे यांचं नाव विधान परिषदेवर नेमण्याचा प्रस्ताव प्रदेश भाजपने पाठवला होता. आता त्यांचं नाव थेट राज्यसभेवर पाठवण्यात आल्याचं बोलल्या जात आहे. त्यामुळे राज्यसभेची खासदारकी देऊन आणि बीडमध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीवर पंकजा मुंडे यांचं भाजपकडून पुनर्वसन केलं जाईल का? आणि भाजपच्या राज्यात राज्यसभेच्या तीन जागा रिक्त आहेत, या जागांवर भाजप कुणाला पाठवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Maharashtra तील नेत्यांची या जागांवर वर्णी लागणार की इतर राज्यातील नेत्यांना राज्यसभेवर पाठवलं जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.